नमस्कार मित्रांनो, एम डी ऑफिशियल या मराठी माहिती चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पिंपरी आणि आकुर्डी येथील प्रधानमंत्री आवास योजना या प्रकल्पाची लॉटरी जाहीर झालेली आहे. एकूण नऊशे अडतीस घरे या दोन्ही मिळून लॉटरीमध्ये उपलब्ध केलेली होती. त्यातील आपण आकुर्डी लॉटरीची वेटिंग लिस्ट आणि विनर लिस्ट ही आपल्या चॅनलवर जाहीर केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिंपरी या प्रकल्पाची वेटिंग लिस्ट ही बघणार आहोत. विनर लिस्टचा व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवर पब्लिश केलेला आहे मित्रांनो. तरी पण जे न्यू व्ह्युअर्स असतील आपल्या चॅनलवर, जे की हा व्हिडिओ बघत आहेत, त्यांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा, जेणेकरून या अशीच येणारी नवीन माहितीही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. तर ही बघू शकता तुम्ही, एकूण तीनशे सत्तर उमेदवारांची ही यादी आहे. यामध्ये उमेदवारांचे नाव, अर्ज क्रमांक आणि कास्ट कॅटेगरी दर्शवलेली आहे. तर ही संपूर्णपणे वेटिंग लिस्ट यामध्ये आपण पी डी एफची जाहीर केलेली आहे, कारण अजून पण आपल्याला बऱ्याच लोकांचे मेसेज येत होते की सर आम्हाला अजूनपर्यंत वेटिंग लिस्ट मिळाली नाही, त्यामुळे संपूर्ण पी डी एफ ही आपण व्हिडिओ स्वरूपात दर्शवलेली आहे मित्रांनो. तर बऱ्याच उमेदवारांचे प्रश्न होते की सर वेटिंगमधून आमचा नंबर लागण्याचे काही चान्सेस आहेत का? तर मित्रांनो कसं असते, जेव्हा लॉटरी निघते तेव्हा गव्हर्नमेंटच्या कोट्यानुसार प्रत्येक कॅटेगरीनुसार त्यांच्या एक ठराविक जागा ह्या आरक्षित केलेल्या असतात. उदाहरणार्थ ओपनसाठी पन्नास टक्के, तीस टक्के ओ बी सीसाठी, तेरा टक्के एस सीसाठी आणि सात टक्के एस टीसाठी अशा प्रकारे हे वर्गीकरण केलेले असते. आता यामध्ये एकशे पंच्याऐंशी उमेदवारांची यादी ही जनरलसाठी आहे. तर सपोज यातील तीस उमेदवारांनी जर कॅन्सलेशन केले तरच जनरलमधील पुढील वेटिंग लिस्टमध्ये सर्वप्रथम जे सुरुवातीपासूनचे जे तीस उमेदवारांना त्यांनाही संधी देण्यात येणार आहे. मग कार्यालयामार्फत त्या उमेदवारांना वेटिंग लिस्टमधील ऑफिससाठी बोलावणे येईल, मेसेज येईल, मेल येईल किंवा ते जर उमेदवार या गोष्टीसाठी डॉक्युमेंटसाठी सर्व पात्र ठरले आणि पुढील पेमेंट भरण्यास पात्र असले तर त्या उमेदवारांना चान्स हा मिळणार आहे. जर ते कधी यासाठी असमर्थ असले पुढील वेटिंग लिस्टमध्ये तरी त्याच्या पुढील उमेदवारांना या संदर्भात बोलावणे कार्यालयामार्फत येते. तर अशा प्रकारे ही वेटिंग लिस्टची प्रोसेस असते मित्रांनो. तर थोडक्यात यशस्वी उमेदवार जे आहे विजेता यादीतील, त्यांनी जेवढ्या उमेदवारांनी कॅन्सलेशन केले त्याच कॅटेगरीमधील त्यांच्या पुढील वेटिंग लिस्टमधील उमेदवारांनाही संधी देण्यात येते. अशा प्रकारची ही प्रोसेस असते मित्रांनो. तर अंदाजे साधारण तरी विचार केला तर एक पाच पन्नास लोकांपर्यंत वेटिंग लिस्टमध्ये मेसेजही येण्याची शक्यता आहे, कारण या लॉटरीमध्ये संख्या ही घरांची कमी होती. एकूण नऊशे अडतीस घरांची संख्या होती, त्यातील पिंपरीसाठी तीनशे सत्तर घरांची ही संख्या दिलेली होती मित्रांनो. आता तीनशे सत्तरमधनं जेवढे लोक कॅन्सल होतील त्याचप्रमाणे वेटिंग लिस्टमध्ये ते कॅटेगरीनुसार बोलवण्यात येईल, त्याप्रमाणे त्यांना पुढील उमेदवारांना ही संधी मिळेल मित्रांनो.
या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्वसामान्यांना परवडणाऱ्या घरांची माहिती देत असतो. यामध्ये शासनाच्या सर्व योजनांची आम्ही माहिती देतो, जसे की P M R D A, MHADA, CIDCO यासारख्या लॉटरीची आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देत असतो मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा, जेणेकरून आपल्यासारख्याच इतरही गरजू उमेदवारांना अशा शासनाच्या योजनांची ही माहिती मिळेल मित्रांनो. तर हे बघू शकता तुम्ही पिंपरी प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरांची वेटिंग लिस्ट आहे मित्रांनो. एक उत्तम असे लोकेशन या प्रोजेक्टचे आहे मित्रांनो. ही घरे पण खूप छान प्रकारची बांधलेली आहेत आणि खूप छोटा प्रकल्प आहे. यानंतरही मित्रांनो अशा प्रकारच्या येणाऱ्या सर्व योजनांची आम्ही माहिती आपल्या चॅनलवर देत राहू. यापुढेही सेक्टर बारा येथे फेज टूची लॉटरीही येणार आहे, जिथे फेज वनमध्ये सुमारे साडेचार हजाराच्या आसपास घरांचे प्रकल्प उभारलेला होता. आता तिथं फेज टूमध्ये पण साडेसहा हजारांच्या आसपास घरेची लॉटरीही जाहीर होणार आहे. त्यानंतर डुडुळगाव येथे पण दोन हजाराच्या आसपास घरांची लॉटरी येणार आहे मित्रांनो. आणि पुण्यात आणि पिंपरी चिंचवड तसेच मुंबई या ठिकाणी भरपूर नवीन योजना हे येणार आहेत पुढे. अशा सर्व योजनांची माहिती आम्ही चॅनलच्या माध्यमातून आपणाला देणार आहोत. तरी पण तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉन वर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओची माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळेल मित्रांनो. तर ही अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो. ही आहे पिंपरी प्रधानमंत्री आवास योजना प्रकल्पाची वेटिंग लिस्ट. अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.